राज्याच्या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी सुटाबुटातले नवाब मलिक सत्ताधारी बाकांवर जाऊन बसले आणि राडा सुरू झाला. विरोधकांनी भाजपला धारेवर धरलं आणि भाजपच्या केडरने फडणवीसांना. लगेचच देवेंद्र फडणवीसांनी पत्र लिहून अजित पवारांना सत्ता येते जाते पण देश महत्वाचा असं म्हणत मलिकांना महायुतीमध्ये न घेण्याबाबत सांगितलं. अजित पवारांनी या संदर्भात फडणवीसांशी बोलून सांगतो अशी उडवाउडवीची प्रतिक्रिया दिली. त्यानंतर दुसऱ्या दिवशीही नवाब मलिक सत्ताधारी बाकांवर आले. इतकंच काय तर अजित पवार गटाच्या कार्यालयात जाऊन बसले. फडणवीसांच्या पत्राला अजित पवारांनी केराची टोपली दाखवल्याचं बोललं गेलं. पण या सगळ्या घडामोडीनंतर नवाब मलिक आजारी असल्याचं कारण सांगून उरलेल्या अधिवेशनाला गैरहजर राहिले. अजित पवार फडणवीसांपुढे नमले, त्यांनी मलिकांचा विषय सोडून दिला अशा चर्चा झाल्या. तोच बातमी आली 26 डिसेंबरच्या रात्री. नवाब मलिकांनी अजित पवारांच्या बंगल्यावर जाऊन दादांची भेट घेतली. मतदारसंघातील कामासाठी भेटल्याचं जुजबी कारण सुनील तटकरे यांनी माध्यमांना सांगितलं असलं तरी ही भेट निश्चितच महत्वाची आहे. महायुतीमध्ये असताना फडणवीसांचा विरोध असताना अजित पवार नवाब मलिकांना का सोडत नाहीयेत? नवाब मलिक अजितदादांना एवढे का महत्वाचे? जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी केतकी आणि तुम्ही पाहताय bolbhidu. नवाब मलिक जेलमध्ये गेले तेच मुळात भाजपने केलेल्या आरोपांमुळे. ते आत गेले तेव्हा राज्यात महाविकास आघाडीचं सरकार होतं. ते बाहेर आले तेव्हा शिंदे दादा आणि फडणवीसांचं सरकार राज्यात स्थापन झालेलं. अजित पवारांनी बंड केल्याने sharad pawar गट आणि अजित पवार गट दोघेही आमदार संख्या आपल्याकडे जास्त असावी यासाठी प्रयत्न करत होते. त्यामुळे नवाब मलिक बाहेर आले तेव्हा त्यांच्यासाठी दोन्ही गटांनी पायघड्या घातल्या होत्या. अखेर नवाब मलिकांनी अजित पवार गटाला आपलं प्रतिज्ञापत्र दिल्याची बातमी आली. त्यानंतरही मलिक नक्की कोणाचे हा प्रश्न होताच. पण अधिवेशनात सगळं क्लिअर झालं. अजित पवार गटाच्या बाजूने असलेले नवाब मलिक भाजपसोबत मांडीला मांडी लावून बसले. पण नवाब मलिकांचं एवढं महत्व का आहे? खरं तर नवाब मलिक म्हणजे राष्ट्रवादीचा मुंबई शहरातला मुस्लिम चेहरा. एकाच वेळी मुस्लिम आणि शहरी असे दोन प्रमुख फॅक्टर मलिकांचं राजकारणातलं मूल्य वाढवतात. राष्ट्रवादी ते महत्वाचा चेहरा ठरतात, कारण मलिकांमुळेच मुंबईत किमान 80 का होईना राष्ट्रवादी टिकून आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत मुंबईतल्या एकूण 35 जागांपैकी अणुशक्ती नगर इथून राष्ट्रवादीची एकमेव जागा आली होती. 1999 नंतर राष्ट्रवादीची मुंबईतली कामगिरी पाहिली तर राष्ट्रवादीच्या आमदारांना मुंबईतला आकडा 3च्या वरती कधीच गेलेला नव्हता. त्यामुळे मुंबई शहरात राष्ट्रवादीचा प्रेझेन्स ठेवण्यासाठी नवाब मलिकांची व्हॅल्यू महत्वाची ठरताना दिसते. पण इतक्यावरच मलिकांचं राजकीय मूल्य ठरतं का, तर तसंही नाहीये.
मुळात मलिकांनी जी बाजू लावून धरली होती त्याचा विचार करणं इथं महत्वाचं आहे. जेव्हा आर्यन खान प्रकरणातून शाहरुख खान अडचणीत आला तेव्हा थेट समोर येऊन समीर वानखेडेंसह देवेंद्र फडणवीसांना शिंगावर घेण्याची क्षमता नवाब मलिक राखून होते. मुळात मुंबईतल्या पेज 3 कल्चर सोबत जुळवून घेणारं आणि त्यांना राजकीय आधार देणारं नाव म्हणून नवाब मलिकांचा उल्लेख करता येतो. त्यातही नवाब मलिकांचं मूळ उत्तर प्रदेशचं, त्यामुळे मुंबईत असणारे उत्तर भारतीय मुस्लिम ही समीकरणं जोडण्यासाठी मलिकांची भूमिका आजही महत्त्वाची ठरताना दिसून येते. आता नवाब मलिकांचं राजकीय मूल्य पाहिल्यानंतर आपल्याला पाहावं लागेल ते म्हणजे नवाब मलिक अजित पवारांना का महत्वाचे आहेत ते. sharad pawar गटाप्रमाणेच अजित पवार गटाच्या नेत्यांनीही नवाब मलिकांचा सुटकेचा आनंद त्याचवेळी व्यक्त केला होता. त्यानंतर मात्र त्यांना आपल्याकडे घेत अधिवेशनात सत्ताधारी बाकांवरही बसवलं. फडणवीसांनी दादांना मलिक नकोत असं खरमरीत पत्र लिहूनही मलिक दुसऱ्या दिवशी नागपुरात राष्ट्रवादीच्या पक्ष कार्यालयात बसले होते. काल दादा मलिकांना भेटले त्यावरून हे स्पष्ट होतं की अजित पवार गटाला मलिक काहीही करून सोडायचे नाहीयेत. यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे अजित पवारांच्या गटात मुंबईतला कोणताही आश्वासक असा चेहरा गेलेला नाही. आगामी महापालिका निवडणुकीत अजित पवारांसोबत मलिक असतील तर मुंबई महापालिकेसाठी किमान दखलपात्र राहण्याची भूमिका अजित पवारांकडे येऊ शकते. भाजपसोबत गेल्याने अजित पवार गट आता आपली शाहू फुले आंबेडकरांची मूळ विचारधारा सोडून हिंदुत्वाच्या लाटेवर स्वार होणार अशी टीका होत असते. पण एकीकडे हसन मुश्रीफांच्या रूपाने पश्चिम महाराष्ट्रातला मुस्लिम चेहरा दादांनी आपल्यासोबत ठेवलाय. दुसरीकडे मुंबईतला मुस्लिम आणि दलित मतांचा विचार करता मलिकांचं असणं हे दादांना फायद्याचं ठरणार आहे. त्यातही मुस्लिम समाजात अजित पवार गटाबद्दल तयार होणारं नॅरेटिव्ह अजित पवारांना महत्त्वाचं ठरू शकतं. कोल्हापूरच्या सभेत अजित पवारांनी यशवंतराव चव्हाणांचा संदर्भ देत आपण बहुजन समाजाच्या विकासासाठी सत्तेत असल्याचं सांगितलं होतं. समजा आता अजित पवार मलिकांच्या मागे उभे राहिले नाहीत तर अल्पसंख्याक समाजाच्या नेत्याला अजित पवारांनी अडचणीच्या काळात वाऱ्यावर सोडल्याचा तीव्र मेसेज अल्पसंख्याक समाजात जाऊ शकतो. त्याचा फायदा sharad pawar गट घेऊन राष्ट्रवादीकडे असणारी मुस्लिम वोट बँक कायम ठेवू शकतं. राष्ट्रवादीची पारंपरिक मुस्लिम वोट बँक सोबत ठेवायची असेल तर अडचणीच्या काळात आपण मुस्लिम नेत्याला वाऱ्यावर सोडलं नाही असा मेसेज अजित पवारांना नवाब मलिकांच्या स्वरूपातून द्यावाच लागतो. त्यांची ती राजकीय अपरिहार्यताच असेल. दुसरी गोष्ट म्हणजे जे राष्ट्रवादीचे नेते अडचणीत असतात तेव्हा अजित पवार अशा नेत्यांना वाचवतात हा मेसेज राष्ट्रवादीच्या दुसऱ्या फळीत जाऊ शकतो. भुजबळांपासून ते अनिल देशमुख, nawab Malik प्रकरणापर्यंत sharad pawar पाठीमागे न उभ्या राहिल्याचं परसेप्शन अजित पवारांना या निमित्ताने खोडून काढता येतं.
हा मेसेज नेत्यांपर्यंत गेल्यास एक प्रकारे अजित पवार गटातलं इन्कमिंग देखील वाढू शकतं. दुसऱ्या क्रमांकावर राहिलेले पण चौकशीच्या फेऱ्यामुळे दबा धरून राहिलेले अनेक भावी नेते उघडपणे अजित पवारांसोबत येताना दिसू शकतात. आणि त्यातही भुजबळ, प्रफुल्ल पटेल, वळसे पाटील, शरद पवारांच्या मुशीतले ज्येष्ठ नेते अजित पवारांसोबत गेल्याने जी नैतिकता मिळवण्याचा प्रयत्न अजित पवारांनी केला त्याला नवाब मलिक सोबत असल्याने आणखी महत्त्व प्राप्त होतं. साहजिकच हे परसेप्शन बिल्ड करण्यासाठी देखील अजित पवारांना नवाब मलिकांची गरज भासताना दिसतेय. थोडक्यात नवाब मलिक दादांना नकोसे आहेत असं म्हणता येत नाही. दोन्ही गटांना नवाब मलिकांची पॉलिटिकल व्हॅल्यू माहीत असल्याने अजित पवार गट त्यांना सोडत नाहीये हे स्पष्ट दिसतंय. पण अजित पवार गटासमोर मुख्य अडचण आहे ती भाजपची. अजित पवारांवर सिंचन घोटाळ्याचा आरोप, भुजबळांवर महाराष्ट्र सदन घोटाळ्याचा आरोप, मुश्रीफांवर ईडीच्या चौकशीचा ससेमिरा अशा अनेक गोष्टी असताना आणि खुद्द भाजपने असे आरोप केलेले असताना भाजपने या नेत्यांना सोबत घेतल्याचा राग भाजपच्या निष्ठावंतांमध्ये राहिलेला दिसून येतोय. त्यातही नवाब मलिक यांचं प्रकरण ताजं आहे असंच म्हणता येईल, कारण मविआच्या काळात ते आत गेले. 1.5 वर्षांपूर्वी त्यांच्यावर आरोप लावले गेले. अनिल देशमुखांवर देखील अशीच कारवाई झाली. या कारवाया मुंबई महापालिका तोंडासमोर ठेवून करण्यात आल्याचं बोललं गेलं. असं असताना नवाब मलिक व्हाया अजित पवार मार्गाने सोबत येत असतील तर त्याचा मोठा फटका भाजपला बसू शकतो. विशेष म्हणजे दाऊद फॅक्टर मुंबईच्या महापालिका निवडणुकीत महत्त्वाचा ठरणार आहे. 1.5 वर्षांपूर्वीच भाजपने मलिक दाऊद लावलेले कनेक्शन संपवून अजित पवारांच्या माध्यमातून मलिकांना सोबत घेणं म्हणजे फायद्यापेक्षा तोटा अधिक असू शकतो. अशावेळी मधला मार्ग काय असेल ज्याने नवाब मलिक ही सोबत असतील आणि भाजप ही दुखावलं जाणार नाही, तर तो मार्ग असू शकतो नवाब मलिकांनी शांत राहण्याचा. अजित पवार गटात असताना पुन्हा आक्रमक होण्यापेक्षा मलिकांनी शांत राहणं आणि राजकारणात दुसऱ्या फळीला उतरवणं. गेल्या काही दिवसात नवाब मलिकांची मुलगी सना मलिक यांचं राजकीय पातळीवर सक्रिय होणं हेच या दिशेनं टाकलेलं पाऊल म्हणता येईल. सना मलिक अजित पवार गटात गेल्यास भाजपला देखील अडचण असणार नाही आणि अजित पवारांना देखील एका अर्थी नवाब मलिकांचं राजकीय मूल्य मुंबईसाठी वापरता येईल. थोडक्यात या सगळ्या घडामोडींवरून भाजपला न दुखवता मलिकांना सोबत ठेवण्यासाठी अजित पवार सध्या प्रयत्न करतायत असं म्हणता येईल. तुम्हाला काय वाटतं, नवाब मलिकांचा अजित पवारांना खरंच फायदा होईल का? तुमचं मत कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.